आलो माऊली.
हिंगोलीहून आले का?
हो.
बरं, आता वारीत कसं वाटतंय माऊली?
वारीत एकदम आनंदवारी आहे, सुख दुःख काही नाही.
हा
मला एक किलोमीटरसुद्धा चालायची सवय नाही, परंतु माऊलीच्या आशीर्वादानं आज मी इथपर्यंत सुखरूप आलेलो आहे. पाण्या पावसाची काही अडचण नाही, पूर्ण विश्वास परमेश्वरावर आहे. परमेश्वर पुरी वारी पास पार करणार आहे आणि फक्त परमेश्वराला मागणं आहे की पुढची वारी फक्त मला घडावं, याच्यासाठी आयुष्य द्यावं परमेश्वरानं, बस.
वा वा वा, रामकृष्ण हरी माऊली.
राम.
कुठनं आले माऊली?
बीड जिल्हा, गेवराई तालुका.
एवढं तालुका आले का? कितवी वारी माऊली?
चौथी वारी आहे.
चौथी का? कसं वाटतंय वारीत?
वारीत नंबर एक वाटतंय.
वाटतंय ना बरं?
होय.
काय खायची बियची हाल काय नाही ना?
खायची पिची काय अडचण नाही, काही नाही.
बाकी सगळी व्यवस्था आहे ना?
ओके सगळं ओके.
ओके ना?
होय.
तुम्ही माऊली?
बीड गेवराई.
बीड गावराई.
हा.
किती वारी?
दुसरी वारी.
दुसरी वारी का?
हा.
वा वा. तुम्ही माऊली?
बीड गेवराई.
बीड गावराई का?
दुसरी वारी आहे.
दुसरी का? वा वा.
हो.
तुम्ही माऊली?
तिसरी तिसरी वारी.
तिसरी वारी का?
बीड बीड जिल्हा.
बीड जिल्हा.
गेवराई.
आम्ही संभाजीनगरचे माऊली.
संभाजीनगर का?
हो, संभाजीनगर.
अरे वा वा वा, महाराज जय रामकृष्ण हरी.
ती ती
संभाजी महाराजचे म्हणजे तुम्ही राजे छत्रपतींचे गावातले म्हणायचं.
हो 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 गावातलेच म्हणावं लागेल.
बर,
आणि हा सोहळ्याचा आनंद एवढा भारी आहे.
हा,
अं, माझे माहेर पंढरी आहे भिवरीच्या तिरी,
क्या बात है माऊली,
अवघाची संसार सुखाचा करीत आनंदे भरीन तिन्ही लोक, जाईन ग माये तया पंढरपुरा, भेटीन माहेर आपोलिया.
क्या बात.
हा आनंद सोहळा पुऱ्या आपला देश सोडून कुठल्याही जरी राज्यात गेलं तरी मिळणार नाही.
जय रामकृष्ण हरी माऊली. आता मी एक सांगतो ह्या माऊलीचा परिचय विचारून. बोला माऊली.
आल्यानो संसारा पंढरीशी जारे दिनाचा सोय, आल्यानो संसारा जारे पंढरीशी दिनाचा सोयरा. थांबा जरा.
बर,
पंढरीशी जारे आल्यानो संसारा, पंढरीशी जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उता वेळ, मागला परिहार पुढे नाही सीन, झाली या दर्शन एक वेळा, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उता वेळ, तुका म्हणे न दे अनेकाच्या हाती, बैसला तो चित्ती निवडेना, वाट पाहे उभा भेटीची आवडीन, कृपाळू तातडी उता वेळ. पंढरीनाथ भगवान की जय.
महाराज की जय. काय नाव माऊली तुमचं?
रुक्मिणबाई, रुक्मिणबाई,
कुठल्या गावच्या?
रेणापूर तालुका, जिल्हा लातूर, राहणार रेणा भोकरंबा, भोकरंबा रेणापूर तालुक्यात.
किती वय माऊली?
वय असेल सत्तर.
क्या बात आहे माऊली. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण.
माऊली तुम्ही कुठले?
संभाजीनगर.
संभाजीनगर. वा वा वा. किती वारी माऊली?
तिसरी.
तिसरी आहे का? कसं आहे, बरं वाटतंय वारीत?
हां, पेरलेच झालेला आहे मला.
पॅरेलाच झालेलं आहे का?
हां, उजवी बाजू पुरी जायला होती मग.
तरी चालताय वारीला? अरे बाप, आता कसं वाटतंय?
पण पण पांडुरंगाला भेट.
आनंद वाटतो.
वा वा वा. आता बघा, ह्यांना पॅलीला झालेला आहे तरी सुद्धा वारीला निघालेत, हीच मोठी आनंदाची. हा बोला माऊली.
आमचं देगलूर तालुका, नांदेड जिल्हा, वन्नाळी गाव.
वन्नाळी गाव,
हां, हनुमंतराव संग्राम पाटील, वन्नाळी.
वन्नाळी. बर, कितवी वारी माऊली?
म्हणजे मला वाटते अंदाजा सत्तावीसावी असेल.
सत्तावीसवी.
हां,
एवढ्या वारीमध्ये तुम्हाला
आजोबापासून वारी होती. आजी करत गेली, आईची आई, पुन्हा आई केली. आईसोबत आम्ही लहान असतो आई वडिलासोबत येत होतो.
बर
अंदाज आहे बरं, सत्तावीसच्या पण वर असतील.
बर. रामकृष्ण हरी. या माऊली, कुठल्या गावचे माऊली?
रामकृष्ण हरी.
हरी.
आम्ही आलो पुण्यावरून.
पुण्याहून आले का?
हां, खूप छान वाटतंय, एकदम मस्त वाटतं आणि वातावरण पण खूप छान आहे.
कसं वाटतंय माऊली तुम्हाला? एकदम छान छान. बर, तुम्हाला ही पहिली का किती वारी तुमची माऊली?
आनंद वाटतो एकदम.
पहिलीच आहे का?
हां,
हा, पहिल्या वारीमध्ये तुम्हाला एवढी मजा येते, मग आता पुढची वारी कशी करणार?
मजा येते. बिलकुल करणार. पर्यंत पंढरपूर पर्यंत.
हा, अरे वा वा वा, छान छान.
ठरलेच आहे. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
राम.
एखादा अभंग म्हणू का?
बोला, एकच कडवं.
नको नको म्हणा गुंतू माया जाळी, नको नको म्हणा गुंतू माया जाळी, काळाला जवळी ग्रसावया, काळाला जवळी ग्रसावया, काळाची उडी पडली बाजीवा, काळाची उडी पडली बाजीवा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधो पाठीची बहीण, सोडविना बंधो पाठीची बहीण, शेजाची कामी ना दूर राही, शेजाची कामी ना दूर राही, सोडविना राजा देशीचा चौधरी, सोडविना राजा देशीचा चौधरी, आणि सोय रे भले भले, आणि सोय रे भले भल, सोयी रे धाई रे संपत्तीचे लोक, सोयी रे धाई रे संपत्तीचे लोक, निर्वाणीचा एक पांडुरंग, निर्वाणीचा एक पांडुरंग, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्र पाणी वाचोनिया, एका चक्र पाणी वाचोनिया. रामकृष्ण हरी.
हा, रामकृष्ण हरी.